गोवंश कत्तल करून अवशेष कोठला येथे फेकणाऱ्या आरोपीस स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या सहा तासात जेरबंद केले. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यानुसार आरोपी तरबेज आबिद कुरेशी याने दोन बैलांची कत्तल करून त्याचे मांस विकले व उर्वरित अवशेष टाकण्यासाठी विधिसंघर्षित बालकांची मदत घेतली. आरोपीकडून विना नंबरची मोपेड गाडी जप्त करण्यात आली असून तिची किंमत सुमारे चाळीस हजार रुपये आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात सुरू आहे.